मैडम भाई ॿोले ॻोल्हे भाई रखंदा रहंदो निघालेली आहे रवीजी लटके यांच्या प्रचारार्थ भारी भक्कम आपला युवा मोर्चा आहे यावेळेस त्यांच्यासोबत आहे आणि आपले भारतीय जनता पार्टीचे उमेदवार प्रवीण लटके हे प्रमाणे निवडून येणार आहे कारण हा युवा असल्यामुळे सगळं युवाच्या साथ भारतीय आपल्या रवींद्र लटके यांना मिळणार आहे आणि त्याच्या समतामध्ये मोठी बाईक राहिली आपण काढलेली आहे माननीय अभिनेत्री आपले विवेक गोबरा आता थोड्याच वेळात आपल्या आ, प्राँगा प्राँगा उस्था, उस्था, या रॅलीमध्ये प्रवेश करून प्रवेश करून त्या रॅलीमध्ये सगळे भव्य प्रकारचे रॅली म्हणजे युवा मोर्चाचा उत्साह प्रचाराचा निघालेला आहे आणि निश्चित प्रकारे बहुमत मिळून आपले उमेदवार निवडून येतील असं मी आम्हाला खात्री आहे विपक्षाकडून लाडक्या बहिणीला घेऊन जे नेरेटिव्ह फैलवल्या जात आहे तर तुम्हाला तुमच्या वस्तीमध्ये मध्य नागपूरमध्ये काय असा अनुभव वाटत आहे याचा काही फरक पडणार आहे का याचा काही फरक पडू शकत नाही आम्हाला सगळ्या जनतेला माहीत आहे आमच्या महिलांना माहीत आहे की हे महाविकास आघाडीमध्ये भ्रम पैदा करतात आणि यांनी स्वतः लाडली बहन योजना ज्या सरकारने चालू केली आमच्या देवेंद्र फडणवीस याच्या विरोधात ते कोर्टात गेले त्याला कोर्टात पण यश मिळालं नाही आणि आमची सरकार आली तर लाडली बन हे पंधराशे ते एकवीसशे आणि माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असंच दिला आहे आम्ही आम्हाला निश्चित करू आले आमची जे महिला आहे मतदाता ते भारी फक्त मतदान आपले भारतीय जनता पार्टीला करणार आहे तुम्हाला काय वाटतं मध्य नागपूरमध्ये कोणता विकास राहिलेला आहे जे प्रवीणजी लटके हे पूर्ण करणार आहे आता आपल्याकडे प्रवीणजी लटके भारी हक्क म्हणून काढलेला आहे आणि पंधरा वर्ष विकासजी कुमारे होते त्यांनी विकास केला आहे आता आपले प्रवीणजी लटके हा आपले उमेदवार जे विधान परिषदचे चार वर्षापासून आमदार होते त्यांनी स्वतः इथे छोट्या छोट्या मोठ्या स्वरूपात त्यांनी विकासा कामं केल्या आहेत आपल्या गाणं असो भवन असो या फडक विमान असो प्रकार अजून काही प्रकारचे सौंदर्य व्हायचे आहे आमच्याकडे जे खाती दिली तर आमचे संदर्भ असतो नाहीतर सौंदर्य करतो सौंदर्य असो या आमचे हाय फ्लोअर जो आहे आपला जे निघालेले फ्लोअर आहे उडाण आहे डायवर ते आमच्या तांड्यापेठ भरून आपल्या सीता आपल्या शांती सरकार जाणार आहे हेही विकासाची कामं पहिली लक्ष जाणार आहे अजूनही युवाला संधी देणार आहे नोकरीबद्दल आणि युवा भारी उत्साहामध्ये महिला भाव उत्साहामध्ये आमच्या प्रवीण लक्षेच विजय बनणार आहे भारतीय जनता पार्टी काटके हटके